नमस्कार मंडळी, मी Diksha Shirke आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. मी आज पुन्हा रेडी होऊन असे, कारण की काल मी आणि कोणाक तरी हळदी कुंकवासाठी बोलवलेलं आहे, पण त्यांना काही कारणांमुळे योग मिळाक नव्हता, त्यांचा आणि काहीतरी प्लॅन होतो आणि मी थोडासा लेट सांगितलेलं आहे, त्यामुळे त्यांना काल योग मिळाक नव्हता. पण मी आज त्यांना इन्व्हाइट केलं आहे आणि म्हणून मी कालच्यासारखंच रेडी झालं आहे, कारण साड्यांचं स्टॉक कमी आहे आणि आम्ही आता कधी जातलो पुन्हा इंडियात माहीत नाही, तोपर्यंत जे सणवार येतले त्याच्यासाठी म्हाका साडी हवी, त्यामुळे मी कालचीच साडी आज पुन्हा घातली आहे. आणि बाय the way मी काल एक गोष्ट सांगूक विसरलेलं आहे की ही साडीसुद्धा पाटणकरांकडची हा आणि ही लिटरली 500 रुपयाची साडी हा. कोणाकच विश्वास बसत नव्हतो की ही 500 रुपयाची साडी हा, because ही थोडीशी डिझायनर साडी हा. मी नंतर दाखवीन, एखादं फोटो पोस्ट करीन, आम्ही काल काढले ते किंवा आता काढले त्याच्यातलं एखादं. आणि पाठवून ते का फार काही नाही, पण नॉर्मलशी एम्ब्रॉयडरी होती. आणि हो ब्लाऊज शिवला ना इशिता टेलर यांनी, ज्यांचा शिवाजीनगरमध्ये कुडाळमध्ये शॉप हा, त्यांनी काय असं म्हाका सांगूक सांगूक नव्हता, बट म्हाका वाटला की मी सांगूक हवंय, कारण मी बरीच वर्ष त्याच्याकडे प्रॅक्टिस करत होते, त्यामुळे म्हटलं की त्याचं सुद्धा नाव सांगूयात. आणि माझे गेस्ट पण इलेले आहेत, सो मी त्यांना दाखवते ती कोण कोण असं, त्यांच्यासाठी खाऊ काय केलंय हे तास दाखवते. आणि आता मी खूप दिवसांनी भेटतो, हो ॲक्च्युली आम्ही एकाच कम्युनिटीत राहतो, पण नेहमी भेटणं होणार नाही. आणि मी खूप फास्ट फास्ट बोलतोय, कारण मला त्यांच्याबरोबर सुद्धा बोलायचं हा. सो त्यांच्यावर एक शैतान पण इला, जे का तुम्ही आधीच्या एका ब्लॉगमध्ये बघितला तर, त्या म्हणजे Banshika.
Hi.
Happy Makar Sankranti Banshika.
Happy Makar Sankranti.
<laughs>
Same to you कर दे.
आणि okay बोलो बोलो फिर से.
Same to you. Same to you.
Thank you. आणि हे भाभी पण इले आहेत, ज्यांच्याबरोबर आपण पटेलला भेटलेलो.
व्हिडिओच्या शेवटाक एक गंमत म्हणून सांगतोय. ह्या पोरग्याचा वय साधारण 3.5-4 वर्ष हा, पण तरी त्या कोणाच्याही घराकडे गेल्यानंतर त्याची मस्ती नसता. त्या तो स्वतःच्या घराकडे काय एन्जॉय करता तेवढाच. ही ज्या दिवशी आमच्या घराकडे इलेली ना, तेव्हा त्याची आई आणि मी आम्ही दोघं जण गप्पा मारत बसलेलो आणि ते का आमच्या गप्पांमध्ये काही इंटरेस्ट नव्हतो. सो त्याने TV चालू केला आणि मग वाटलं की काय बघता काय बघता, म्हणून सहज मी व्हिडिओ रेकॉर्ड करत होते. तर ह्या वयात जेव्हा लहान पोरगी कार्टून्स वगैरे बघत असतात त्या वयात तर त्याचे पाढे पाठ करत होता. म्हणून या पोरगा मला भयंकर आवडता.